सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ग्रामीण भागातील नागरिकांना आर्थिक सहाय्य करून स्वावलंबनाचा मार्ग दाखवण्यासाठी कानिफनाथ निधीनं भूमिका बजावली असून शेतकरी आणि लघु व्यावसायिकांना भांडवल पुरवठा करून त्यांना स्वावलंबनाच्या मार्गावर नेण्यासाठी यापुढील काळामध्ये कटिबद्ध राहू, असं प्रतिपादन कानिफनाथ अर्बन निधी संस्थेचे चेअरमन गणेश भांड यांनी केलंय. स्थानिक पातळीवर नागरिकांच्या आर्थिक प्रगतीसाठी सातत्यानं कार्यरत असलेल्या देवळाली प्रवरा येथील कानिफनाथ अर्बन निधी संस्थेचा सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी गणेश भांड बोलत होते. याप्रसंगी चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड, चैतन्य मिनरल वॉटर प्रकल्पाचे चेअरमन संदीप भांड, मंदाताई भांड, दुर्गाताई भांड यांची उपस्थिती होती. या सोहळ्याला साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे, आदर्श पतसंस्थेचे chairman Sudhakar Kadam, R P I जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, संत महिपती महाराज देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे, हरिभक्तपरायण दळवी महाराज, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक अरुण ढूस, कृष्णा मुसमाडे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, महावितरणचे अभियंता गणेश वडते यांसह पत्रकार बांधव यांचीही उपस्थिती होती.
कानिफनाथ निधी अर्बन या संस्थेला सात वर्षे पूर्ण झालेली आहे. त्या सात वर्षाच्या कालखंडामध्ये सभासद असतील, ठेवीदार असतील, त्याचप्रमाणे कर्जदार असतील व सर्व दूध उत्पादक शेतकरी व मित्रपरिवार यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने सात वर्षे पूर्ण झालेली आहे आणि यांच्या सर्वांच्या कृपादृष्टीने आज ही संस्था भरभराटीला आली आहे. मी सर्वांचे आभार मानतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्य व्यवस्थापक नितीन आढाव, निकिता जाधव, रामा गायकवाड, गणेश खांदे, शिवाजी वाणी यांनी अथक परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.